नमस्कार, मी Hemant Savala. मी सिंगापूर धसई येथे राहतो. मी इथे वनराई नर्सरी झाडा पा बघण्यासाठी आलेलो आहे. वनराई नर्सरीमध्ये खूप सारे झाडं आहेत, फळं झाडं आहेत, फुलं झाडं आहेत, सगळे प्रकारचे झाडं आहेत. हे कालीपत्ती चिकू जो लवकर उत्पन्नावर येतो, त्याला फ्लावरिंग आले बघा. हा चायना संत्रा आहे आणि हा सीडलेस लिंबू आहेत, त्याला फळं लागलेले आहेत. हे बघा, इकडे माल्टा लिंबन आहेत, संत्रा तिकडे लागलेले आहेत मोठाले. हे बघा, ही थाई चेरी आहे जी आंबट गोड आहे खायला. हा बारामाही लिंबू आहे जो वर्षभर लागत राहतात याला लिंबू. हा इकडे लाल कलरचा लिंबू आहे, आतून लाल आहे आणि बाहेरून पण लाल आहे. हा कागदी लिंबू आहे ज्याची साल पातळ असते आणि रस जास्त असतो. हे बघा, तिकडे वनराई आठ माय फणस आहेत, ज्याला आठ महिने फळं राहतात. हा पुढच्या वर्षी उत्पन्नावर येईल. आणि ही मिस इंडिया ॲपल बेर आहे जी खायला खूप गोड आहे. आणि इकडे काळा जांभूळ आहे जो खायला खूप गोड आहे. बघा, हा हिरवा आवळा आहे आणि हा लाल आवळा आहे. या दोन्ही थायलंडच्या व्हरायटी आहेत. हा बारामाही फणस आहे जो चार वर्षानंतर उत्पन्न उत्पन्नावर येईल हा. आणि इकडे लाल फणस आहेत. आणि हे आमच्याकडे शोची झाडं आहेत. हा थ्री टेस्ट आंबा आहे आणि हा मल्लिका आंबा आहे. हे बघा, दालचिनी मसाल्याचा प्रकार आहे हा, फ्लावरिंग आले त्याला. हे बघा रामभूतान. बघा, हा मियाजाकी आंबा आहे, हा जपानचा आंबा आहे. हा एका वर्षात उत्पन्नावर येतो, एका वर्षात आंबे लागतात त्याला. हे बघा, मोर आलेले आहेत. हे बघा, हे सफेद चंदन आहेत, तर तुम्ही पाहू शकता किती छान झाले ते सफेद चंदन. आणि हे बघा, हे अंजीर म्हणून आहेत, तर त्याला आताच अंजीर लागलेले आहेत. हे बघा, हा तेजपत्ता आहे, हा आपण मसाल्यासाठी वापरतो. हा कोकम आहे आणि त्याच्या मागं लाल जाम आहेत. हे बघा, पाहू शकता तुम्ही. बघा, इकडे ब्लॅकबेरी आहेत. हे बघा, रक्तचंदन आहेत, लाल कलरचा चंदन आहे याला.
हे बघा स्टार फ्रूट, त्याला आताच फळं लागलेले आहेत. खायला खूप छान आहे, आंबट गोड आहे. आणि हा कोकण आवळा आहे, ज्याला आता फ्लो फु फुलं आलेले आहेत. आणि तिकडे लाल लाल कलरचा आवळा बघा. हे ब्लूबेरी आहेत. इकडे बुशमेरी आहेत, बुशमेरी. इकडे रामभुतान आहेत आणि सुपारी आहेत, हायब्रिड सुपारी. ही बघा हायब्रिड सुपारी, ही तीन ते साडेतीन वर्षात उत्पन्नावर येईल. तिकडे बघा हे आवोकोडा ग्रीन, त्याला आताच फ्लावरिंग चालू झालेले आहे. हे पाहू शकता इकडे तुम्ही, द्या बघा. हे आर्मन नाईन्टी नाईन सफरचंद आहेत इकडे, हे बघा. हे हापूस केशर अशा वेगवेगळ्या खूप जाती आहेत, तीस आं जाती आहेत इकडे या आंब्याच्या. या नर्सरीत सगळ्या प्रकारची फळझाडं आहेत, तर तुम्ही नक्कीच भेट द्या या नर्सरीला. नमस्कार, धन्यवाद.